आदरणीय स्वामी भक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 6वं पुनर्जन्म याचा भाग 7वा. परांजपे गुरुजी. सन 1941मध्ये श्रीयुत बाम परांजपे म्हणजे बाबूराव यांना स्वामींचा अनुग्रह मिळाला. श्री पटवर्धन मास्तर यांचे ते मेहुणे आणि पटवर्धन हे स्वामींचे गुरुबंधू म्हणून स्वामींविषयी बरीच माहिती त्यांना 1935पासून झालेली होती. 1935च्या मार्चमध्ये स्वामी घरीच असताना बाबूराव त्यांना भेटण्याकरिता मुद्दामून गेले. त्यांचं वय त्यावेळेला 16 वर्षांचं होतं आणि मराठी 4 इयत्तेपर्यंतचं शिक्षण झालेलं होतं. बाबूराव गेले तेव्हा स्वामी झोपाळ्यावर खांद्यावर बंडी टाकून बसलेले होते. नमस्कार करून बाबूराव तिथंच ओटीवर बसले. त्यावेळी स्वामींना पटवर्धन मास्तर यांनी त्यांची ओळख करून दिली. त्यावर फक्त 3-4 शब्दच बोलले. वाचण्यासाठी म्हणून त्यांनी 1-2 पुस्तकं त्यांना दिली. महात्मा गांधीजींचं एक आणि साने गुरुजी यांचं एक पुस्तक असावं. यानंतर पटवर्धन मास्तरांबरोबर 1937मध्ये पुन्हा भेटण्याचा योग आला. याही वेळी पुन्हा एखादं पुस्तक त्यांनी दिलं. यानंतर बाबूराव यांना स्वामींचा अनुग्रह मिळावा अशी इच्छा उत्पन्न झाली आणि त्यामुळे 1938च्या मे महिन्यात पटवर्धन मास्तरांसमवेत ते पुन्हा येऊन भेटले. गुरुबंधूंच्या प्रेमळ भेटीत सुखसंवादानं निर्माण झालेल्या प्रसन्न वातावरणात बाबूराव हेही रंगून गेले. यावेळी पटवर्धन मास्तर यांनी बाबूरावांबद्दल थोडी भलावण केली. हे जिज्ञासू आहेत असं सांगून अनुग्रहाला पात्र आहेत हे सूचित केलं. त्यावर स्वामींनी ज्ञानेश्वरीतील ही ओवी म्हणून दाखवली, ती अशी: जे सायासे स्तन्य सेवी ते पक्वान्ने केवी जेवी, म्हणून बाळका जैसी ने दावी धनुर्धरा. पटवर्धन मास्तरांना स्वामींना काय म्हणावयाचं आहे ते समजलं आणि त्यांनी अधिक आग्रह धरला नाही. स्वामींचा भाव बाबूरावांच्याही लक्षात आला. आपणाला पात्रता आली की स्वामींचा अनुग्रह मिळेल हे त्यांच्या लक्षात आलं.
स्वामींनी म्हटलेली ओवी ही गीतेतील न बुद्धिभेदम जनयेदज्ञानाम कर्मसंगिनाम या श्लोकावरील आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्याचप्रमाणे लगेच सांगितलं. त्यामुळे त्यांचं वाचन लक्षपूर्वक झालेलं असून बुद्धीही तल्लख आहे हे स्वामींच्या ध्यानात आलं. आणखी एक गोष्ट की देसाई यांच्या खालील खोपटात स्वामी बसले होते आणि त्यांच्या मागे बऱ्याच अंतरावर श्री विवेकानंदांची तसबीर अगदी मंद प्रकाशात लावलेली होती. ती तसबीरही त्यांनी चटकन ओळखली. त्यावर नजर फार चांगली आहे असं स्वामी म्हणाले. यानंतर पटवर्धन मास्तर यांना स्वामींनी एक अभंग म्हणायला सांगितला आणि मास्तरांनी गोड गळ्यावर एक अभंग म्हटला. नंतर बाबूराव यांनाही एक अभंग म्हणावयास स्वामींनी सांगितला. त्यावर ते म्हणाले, मला मुळीच आवाज नाही, म्हटलाच तर ते अगदीच गद्यच वाटेल. स्वामी म्हणाले, जसं येईल तसंच म्हणा. नंतर बाबूरावांनी हा अभंग म्हणून दाखवला. परिमळाची धाव भ्रमर ओढी, तैसी तुझी गोडी लागो मज. अवीटगे माये विटेना, जवळी आहे परी भेटेना. तृषा लागली या जीवनाते ओढी, तैसी तुझी गोडी लागो मज. बाप रखुमा देवीवरी विठ्ठली आवडी, गोडी येसी गोडी मिळून गेली. यानंतर स्वामी पटवर्धन मास्तरांना म्हणाले, मी सगळ्यांनाच या जा असं बहुमानार्थी म्हणत असतो, परंतु बाबूरावांना मात्र ये जा असंच म्हणणार आहे. अधिक अगत्य प्रदर्शित करणाऱ्या या वाक्यांनी बाबूरावांना आनंद झाला. परंतु नित्याची बसलेली सवय जाते थोडीच. प्रत्यक्षात आजपर्यंत तसं घडलं नाही. यावेळीही बाबूरावांना आणखी एक दोन पुस्तकं वाचनाकरता स्वामींनी दिली आणि नंतर मास्तर आणि बाबूराव दोघेही परत गेले. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.